नमस्कार, माझे नाव रुद्राणी विनोद देशमानकर. मी कवी Rabindranath Tagore English medium school, Manmad येथे 7व्या वर्गात शिकते. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत मी तिसऱ्या गटात सहभाग नोंदवला आहे. श्री आदिनाथ सातपुते सर या स्पर्धेचे संयोजक आहेत. मी या स्पर्धेत आधी श्री शंकराचार्यांनी लिहिलेल्या श्री भ्रमरांबा अष्टकम या स्तोत्रातील 2 श्लोक म्हणणार आहे. ज्यावेळी अरुण नावाचा राक्षस देव, ऋषी, सामान्य लोक यांना त्रास देत होता, त्यावेळी इंद्रादी देवांनी आई जगदंबेकडे या राक्षसाचा संहार करण्याची विनंती केली. त्यावेळी आई जगदंबा भ्रमरांबा या अवतारात प्रकट झाली. या राक्षसाला मारण्यासाठी आईने आपल्या शरीरातून अनेक भ्रमर अर्थात भुंगे निर्माण केले. त्यामुळे तिला भ्रमरांबा हे नाव पडले. आंध्र प्रदेशातील कुर्नूल जिल्ह्यामधील श्रीशैल पर्वतावर निवास करणाऱ्या या स्वरूपाचे वर्णन करताना आचार्य श्री म्हणतात, चांचल्यारुणलोचनांचितकृपां चंद्रार्कचूडामणिं चारुस्मेरमुखां चराचर जगत्संरक्षणीं तत्पदां चंचचंपकनासिकाग्रविलसन् मुक्तामणिरंजितां श्रीशैलस्थलवासिनीं भगवतीं श्रीमातरं भावये. या श्लोकाचा अर्थ असा, जी भिरभिरणाऱ्या लाल डोळ्यांनी युक्त आहे, जी चंद्र आणि सूर्य यांना चूडामणी अर्थात मस्तकावर धारण करते, जिचे मुख हास्याने सौंदर्यपूर्ण आहे, जिचे नाक अग्रभागी शोभून दिसणाऱ्या मोत्याने विलसत आहे, अशा श्रीशैल पर्वतावर निवास करणाऱ्या देवी श्री भ्रमरांबेचे मी अखंड ध्यान करतो. माझा दुसरा श्लोक असा, गायत्रीं गरुडध्वजां गगनगां गांधर्वगानप्रियां गंभीरां गजगामिनीं गिरिसुतां गंधाक्षतालंकृतां गंगा गौतमगर्गसन्नुतपदां गां गौतमीं गोमतीं श्रीशैलस्थलवासिनीं भगवतीं श्रीमातरं भावये.
एकच अक्षर किंवा शब्द वारंवार वापरण्याला साहित्यात अनुप्रास अलंकार असे म्हणतात. या श्लोकात आचार्यश्रींनी ग चा उपयोग करून अनुप्रास साधला आहे. या श्लोकाचा अर्थ असा, जी गायत्री आहे, जी भगवान विष्णूंची सहधर्मचारिणी आहे, जिला गंधर्वांनी केलेले गायन प्रिय आहे, जी अत्यंत गहन आणि हत्तीप्रमाणे शांत चालत जाणारी आहे, जी पर्वताची कन्या आहे, जी आपल्या मस्तकावर गंध अक्षता धारण करते, जी गंगा असून गौतम, गर्ग इत्यादी ऋषी जिला वंदन करतात, जी गोमाता गौतमी गोमती स्वरूप आहे, अशा श्रीशैल पर्वतावर निवास करणाऱ्या देवी श्री भ्रमरांबेचे मी अखंड ध्यान करतो. जय भ्रमरांबा.